पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी 5 जागांसाठी शिरूर येथे झाली. याआधीच एकूण 17 जागांपैकी 12 जागा बिनविरोध झालेल्या होत्या. मात्र कालच्या प्रत्यक्ष निवडणुकीत माजी आमदार अशोक पवारांच्या गटाला घवघवीत यश आल्याने हा विजय बॅलेट पेपरचा असून जर सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या तर खरे चित्र स्पष्ट होईल, असे मत त्यांनी यावेळी आनंदोत्सव साजरा करताना व्यक्त केले. या निवडणुकीत मांडवगण फराटा गटातून सोसायटी मतदारसंघातून बाळासाहेब नागवडे 14 मते घेत विजयी झाले, तर तेथे गणेश साळुंके एका मताने पराभूत झाले. सोसायटी मतदारसंघ वडगाव रासाई मतदारसंघातून सुरेश ढवळे यांना 11 मते पडून ते विजयी झाले, तर शरद साठे यांना 10 मते पडून पराभूत झाले. सोसायटी मतदारसंघ टाकळी हाजी गटातून महेंद्र पाचरणे यांना 19 तर प्रमोद दंडवते यांना 9 मतं पडल्याने पाचरणे विजयी झाले. याशिवाय वैयक्तिक मतदारसंघ ब गटातून 2 उमेदवार निवडून द्यायचे होते. त्यात सर्जेराव दसगुडे यांना 1131 मते पडली, तर त्याच गटातून नवनाथ ढमढेरे यांना 1115 मते पडून दोघेही विजयी झाले, तर नितीन थोरात यांना 221 मते पडल्याने ते पराभूत झाले. शिरूर नगर परिषदेच्या सेंटर शाळेत रविवार दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 8 ते 4 वाजेपर्यंत मतदान झाले, तर निकाल त्याच ठिकाणी मतमोजणी करून 5:30 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी अरुण साकोरे यांनी जाहीर केला. आता यात खरी रंगत येईल ती चेअरमन निवडीवेळी. त्यामुळे नेमका कुणाचा चेअरमन होतोय, माजी आमदार गटाचा की विद्यमान आमदार गटाचा, हे आठवडाभरात समजणार असून संपूर्ण तालुक्याचे लक्ष या निवडीकडे लागलेले दिसून येत आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
खरं हा जनतेने दिलेला कौल आहे. मी नम्रतापूर्वक जनतेला खूप खूप धन्यवाद देतो. त्यांना नतमस्तक होऊन मी त्या ठिकाणी त्यांचे आशीर्वाद रूपाने हे सगळे उमेदवार खऱ्या अर्थानं निवडून आले आणि बॅलेट पेपरचा विजय, खऱ्या अर्थानं बॅलेट पेपरवरती मतदान झालं आणि हा म्हणून मोठा विजय या ठिकाणी घसघशीत विजय. आपण जी सर्वसाधारण जागा होत्या दोन्ही, ज्याची निवडणूक झाली, त्या दोन्ही जागा कितीतरी मोठ्या मताधिक्याने हजाराच्या फरकानं निवडून आल्या. याचा अर्थ जनतेनं ज्या वेळेला मतदान बॅलेटवर केलं त्यावेळेला दाखवून दिलं की खरा विजय कोणाचा असतो. जनतेचे आशीर्वाद आणि कार्यकर्त्यांना सगळ्यांनी घेतलेले परिश्रम हे अत्यंत महत्त्वाचे. एकसंघपणे कार्यकर्ते राहिले. समोरनं आपण पाहिलं तर पैशाचा मारा खूप झाला. जसा मागच्या काही निवडणुकीत विधानसभेच्या त्यांनी केला तसाच मारा ही मर्यादित निवडणूक असताना पण केला होता. विरोधकांनी सगळे एकवटले होते, परंतु कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यामुळं एक पाठबळ मोठं या सगळ्या उमेदवारांना मिळालं आणि म्हणून हे सगळे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले आपण पाहताय.